हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. तर इथे काल व्हिडिओ शूट केलेला आहे मी. तर रविवार होता आणि कपडे मी तशी खालीच वाळायला घालते रूमसमोरच गॅलरीमध्ये. पण काय झालं, आभाळ बघा किती भरून आलेलं होतं आणि मला वाटलं की कपडे वाळणार नाही, त्याच्यामुळे मी टेरेसवरती आणले. तर खरंच फायदा झाला, पटकन वाळलेले कपडे. आणि इथे मी चालले आहे आता, संध्याकाळचे वाजले आहे 6, 6:30 झाले असेल आणि मी चालले आता दळण घेऊन गिरणीमध्ये ठेवायला. तर गहू एकदम स्वच्छ आहे, पण थोडेफार होते खडे, तर आम्ही निवडून घेतले. हाय सर्वांना, चाललो आम्ही शाळेत. हाय कर बेटा.
हाय.
तर इथे तनूला सोडून आल्याच्या बाद मी कपडे धुतले. कपडे राहिलेले होते धुण्याचे, ते धुवून टाकले. आणि इथे मी आवरत आहे कपाट. तर कपाटामधले साड्याच्या घड्या जरा पांगलेल्या होत्या, तर तेच घडी करून घेत आहे साड्यांची. तर एकदम मस्त छान वाटत होतं कपाट आणि खरंच खूप छान वाटतं साड्या. आपण जर साड्याच्या घड्या व्यवस्थित कपाटमध्ये ठेवल्या, साड्याच्या घड्या करून कपाटमध्ये ठेवल्या तर छान वाटतं मस्त. तर खूप छान वाटत होतं कपाट आणि मी मस्त आवरून ठेवलेलं. तर इथे मला काही लोकांबद्दल बोलायचं आहे. तर लोकांचं कसं असतं माहिती आहे का, स्वतः काम करायचं जीवार, संसार करायचा जीवार, संसार काय आहे ते त्यांना काहीच कळत नाही. आणि परत जे संसार करतं त्याला त्यांच्यामध्ये थोडं भांडणं लावून द्यायचा प्रयत्न करायचा, तर हे चांगली गोष्ट नाही आहे. आणि काही झालं की दुसऱ्यावर इल्जाम घ्यायचा की अरे तुमच्यामुळं असं झालं आणि ते असं बोलले आणि ते तसं बोललं. आणि स्वतः नाही करायचे कामं, दुसऱ्याला फक्त नाव ठेवत राहायचं जिंदगीभर. तर हे असं खूप विचित्र आहे. तर आहे असे काही काही लोक, तर त्यांना ते कळत नाही की आपल्यामुळे यांच्या घरामध्ये वाद होतो, यांच्यामध्ये वाद कशाला करायचा आपण, एक तर आपलं बी करून ठेवायचं, दुसऱ्यांचं बी करायचं. आणि इथे बघा, मला वाटलं काहीतरी आपल्याकडून मिस झालं आहे, तर मी TV लावली. ते बोर वाटत होतं थोडंसं. तर अशा लोकांचं मी काही जास्त मनावर घेत नाही, कारण की मी आता टेन्शन घेणं सोडून दिलं आहे. तर टेन्शन खरंच मी घेत नाही आहे आता, सगळ्या गोष्टी कानामागं टाकून देत आहे. आणि लोकांची तर आदतच असते की आपलं बरं नाही झालं तर यांचं बी बरं नाही झालं पाहिजेत. पण आपल्या मनावर असतं ते, आपल्याला कितीक लोकांचं ऐकायचं आणि कितीक नाही. तर चला, मी काही जास्त बोलत नाही ह्या विषयावरती, कारण की बोलून बोलून परत तेच आपल्या विचार डोक्यामध्ये घुमतात आणि टेन्शन, डिप्रेशन हे नाही पाहिजे ते मला आता. कारण की मी आता भरपूर गोष्टी अशा ह्या कानाने ऐकायच्या, सोडून द्यायच्या. तर सगळ्या गोष्टी मी आता कानामागं टाकत आहे, जास्त लोड घेत नाही आहे. आणि लोड घेतलं तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगलं आहे की लोड घेतल्याने काय, टेन्शन घेतल्याने काय होतं. तर सगळं कमी केलं आहे. कोणासाठी मी काही मला बिमारी लावून घेणार नाही. आणि तसं जर बोलायला गेलं तर बोलल्या पण जातं, पण नाही बोलायचं आहे मला आता ह्या विषयावरती. तर चला, मी इथं पटापट घड्या करून घेतल्या आणि परत मला डब्बा बी बनवायचा होता. तर डब्बा मी 4-4:30ला डब्बा बनवणार होते, म्हणजे डब्बा करायला लागणार होते. परत डब्बा बनवून झाले की बाकीचे कामं असतात आणि परत तनूला घ्यायला जायचं. तर खूप कामे असतात घरी. घरामध्ये एक असो किंवा दोघं असो, तिघं असो, तर काम ते कामच असतं. काम तर करावंच लागतं. तर किती टेन्शन असू द्या, दुःख असू द्या, पण स्वतःला त्याच्यातून बाहेर पडावं लागत असतं. कोणी मदत करत नाही. तर ज्याचं त्याचं टेन्शन ज्याला त्याला हँडल करावं लागतं आणि त्यातून मार्ग काढावा लागतो आणि बाहेर पडावं लागत असतं. तर तिथे कोणीच वाचू शकत नाही.